बस करा आता, हळू करा थोडस.
पैसे फुकट आहे, फरशी टाकून देणार त्यांना.
अहो हळू ना.
तर ते इतकं चालेल बरोबर हिशोबात आहे.
बस झालं बरं आता.
चला.
बरं मिस्त्री.
मी काय तो तुमचं काम आहे सगळं पाहून घेतले.
हं. हा. हा.
हा. तो कोण हाग राहिला तर नाही, मग हागूनच गेला जागी जागी.
हा ना. पण मी काय म्हणतो, काम सगळं पाहिले.
लय काम सुधारायची बाळाची.
हा, आता काय काय मटेरियल लागतं ना तेवढं मला सांगा.
मी काय म्हणतो, आता हे खाल्लं मटेरियल नाही आहे मा हातामुळे याचं काही नाही.
हा.
तुम्ही वरती ते पत्रे उग पाईप बिप सगळं घेऊन या.
आता काय काय लागेल तेवढं मला मेनू सांगा.
या बा.
हां.
किती 5 5 10 5 15 5 20 5 25 30 पत्रे आणा.
30.
30 पत्रे आणा आणि ते 9 चॅनल आणा.
बरं.
9 चॅनल आणा, उकाय फिका सगळं आहे ना ते सगळं घेऊन या.
हो. बरं.
लवकरात लवकर.
लवकरात लवकर म्हणजे तुम्ही काम कधी चालू करणार?
मी काय म्हणतो, माझे पैसे राहू तर राहू द्या, पण मटेरियल आधी जल्दी घेऊन या.
हां. वा वा, समाधानी माणूस आहे.
हम्म.
समाधानी आपण तसं काय. मी काय म्हणतो, आपलं आपलं कामाचा आरसा आहे, बोलण्याचा आरसा नाही, कामाचा आरसा आहे.
हं. हो बरोबर. खरं आहे, हे महत्वाचं आहे.
हा हा.
बरोबर आहे.
लोक आहे ना घरी येऊन पैसे देतात वरून, मी ठरवल्याप्रमाणे ना त्याच्यापेक्षा ना 10-5 हजार रुपये वरून देतात, कारण आपलं कामाची क्वालिटी तशी आहे.
हां.
अहो पहिला जो माणूस होता ना काम करून गेला इथं, फालतूचे आमचे पैसे सुद्धा उडवून घेऊन गेला आणि काम पण अर्धवट ठेवून गेलाय.
खरं आहे, खरं आहे.
अहो बाई, मूर्ख लोक राहते, त्यांचं कसं आहे, पैसा काढायचं काम आहे.
नाहीतर काय मग.
त्या मापाचं आपण नाही कारागीर.
आपल्याला माणूस आहे. बरं बरं.
हम्म.
आजपर्यंत जेवढं कामं केले ना, कधी यावर ठरवलं त्याच्या मनाला पैसे देतात.
हं. नाही, मी आता बँकेतून पैसे काढतो आणि लगेच मटेरियल घेतो आणि येतो.
हम्म.
हां.
आणि एक एक काम करा, माझे मागं पुढं द्या, पण मटेरियल एक सुद्धा ठेवू नका मागं.
हां. बरं बरं चालेल.
हा.
हो हो.
कारण कसं मटेरियल असतं ना, काम करायला काय वाटत नाही.
चालेल.
मग तुमचं काम कम से कम 15 दिवसामध्ये तुमचं काम एंड करून देईन.
फक्त 15 दिवसातच होईल?
15 दिवसात.
पाय ग.
15 दिवसात तुम्हाला आहे ना पार कुलूपच लावून बाहेर निघेल.
खरंच. हम्म, हम्म.
बरं बरं बरं.
हं?
बरं मग.
चांगले आहेत बघा हे, असे लोक पाहिजे.
हो.
हे पहिल्यासारखं का तसला फालतू माणूस.
लय गाणं होतं ते.
अहो लय नालायक लोक काय काय इतके नालायक, अति नालायक.
नाहीतर काय.
बरोबर.
हम्म. बरं ठीक आहे चालतंय मग तुम्ही जा, त्यांनी सांगितलेलं पटकन घेऊन या.
हां. चालेल.
आवरून घ्या मग तुम्ही पण.
हा.
हम्म.
मी बँकमधून पैसे काढतो आणि लगेच मटेरियल घेऊन येतो, टेम्पोच भरून आणतो डायरेक्ट.
हो हो या या या.
गाडीच भरून आणा, गाडीच
<laughs>
हो हो.
भरून आणा एक.
येऊ का मग?
हा, कशाला पटे घालते.
हा हा हा. चालेल.
उशीर आले तरी चाला, पण मटेरियल सगळं घेऊन या. हा, कारण घाई नका करू एवढं.
पुरं घेऊनच येतो. चालेल.
चांगलं चांगलं क्वालिटी आणा.
हा हा.
लयच काम बाकी ठेवलं ना.
अहो बघा ना, पूर्णच काम बाकी ठेवलेलं आहे, फक्त भिंती मारल्यात, खिडक्या लावल्यात, आता सगळंच काम करायचं बाकी. आता हे सगळं तुम्ही उरकून घ्या.
बरं तुम्ही कसं काय असं बोगस काम दिलं असेल त्याला?
अहो आता असंच ना, आम्हाला काय माहिती काम लोक असे निघतील म्हणून. हा तुमच्यासारखंच मस्त गोड गोड बोलला तो अगोदर आणि नंतर असं काम ठेवून गेलाय.
पैसे तर घेतले नाही.
अहो पैसे सुद्धा घेऊन गेला तो. आता काय सांगू तुम्हाला, जाऊ द्या, झालं ते झालं.
हं.
आता तुम्ही आता चांगले माणूस आहे तुम्ही बी, घ्या आवरून.
नाही नाही बाई, आपला स्वभावच असं आहे, काम करायचं तर चांगलंच करायचं, करायचं तर चांगलं करायचं. मी एवढं कामं घेत नाही, उगे ठराविक ठराविक लोकांचे कामं घेते नाही तर असे मला वेळ भेटत नाही.
हो का?
आपले दोन चार बिझनेस आहे ना.
हम्म. हो हो, दोन चार, अच्छा अच्छा.
हां, दोन चार बिझनेस आहे आपले. हां, खरेदी विक्रीचा बिझनेस मोठा आहे आपला.
ठीक. हो का?
त्याच्यात खूप पैसे भेटतो, खूप पैसे भेटतो.
अरे वा, चांगली गोष्ट आहे ना मग.
हां, महिन्याला काय झालं तर लाख 2 लाख रुपये मिळते.
हम्म, हम्म, हम्म.
पण आपला पारंपरिक व्यवसाय आमच्या पंजोबापासून गवंडी कामाचा.
अच्छा. हो का?
<laughs> तर मग मी काय मजूर लावून करून घेतो, काय मी स्वतः करतो.
हम्म, हम्म.
हम्म.
ठीक आहे, चालतंय.
कामाला लाजायचं नसते. <laughs> हां.
चालेल चालेल, घ्या मग आवरून.
हा, ते मध्ये श्रीमंती आली तर माजू नये, गरीब आली तर लाजू नये. तशी आपल्याकडे श्रीमंती आहे आणि गरिबी आहे.
<laughs>
<laughs> या ना आतमध्ये या.
हो का?
हं.
हा ते चला ना, मला सांगा तुम्ही काय काय करणार आहे, कसं करणार आहे ते, आणि मग करा चालू एकदा.
हा. हं. बरं. कामाची क्वालिटी नाही पडली मला, क्वालिटी.
आता त्यांनी जसं सांगितलं तसं सामान तर आणून दिलं होतं बघा, माल वगैरे. आता त्यांनी कसं बनवलंय ना, मी पण एवढं लक्ष दिलं नाही, पण आता हे झाल्यापासून बघा मी तर यायला चालू केलंय. आणि आता तुम्ही पण इथं कामाला लागाल ना, तर मी रोज येणं जाणं करणार, बघणार इथं कोण कसं काम करतंय काय नाही, आणि मी बघूनच काम करून घेणार आहे आता.
नाही, तुम्ही बसूनच काम करून घ्या.
हा, बसून म्हणजे आता येणारच आहे मी बघायला, तुम्ही पण याल ना तर मी बघूनच काम करणार आहे.
हं. हा.
म्हणजे तुम्ही जर काम करताय ना तर मी बघूनच काम करून घेईल तुमच्याकडून.
<laughs> चांगला खूप स्वभाव भारी बरं का तुमचा.
हा.
आवडला मला.
हो का?
<laughs> यावर लाईन स्वभाव तुमचा.
हो, स्वभाव तर चांगलाच आहे हो माझा.
<laughs>
तुमचा पण चांगला आहे स्वभाव, आवडला मला पण.
खूप चांगला, खूप चांगला.
<laughs> ठीक आहे.
<laughs> माणूस आपण तसा सज्जन माणूस आहे.
हो, असे सज्जनच लोक पाहिजे तो, नाहीतर कुठे काम होतात आजकाल बघा ना, सांगा तुम्ही.
<laughs> चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. मला लय आवडलं.
काय?
तुमचे स्वभाव असे, राहणीमान असे मस्त आहे.
<laughs> हम्म.
ते त्या नालायकांना काम सुद्धा केलं नाही.
हा तेच ना, जाऊ द्या आता, तुम्ही चांगलं काम करून टाका.
इमानदार माणूस नाही भेटले, इमानदार. हं.
अहो, त्यांनी नाही चांगलं काम केलंय, मला पण माहिती चांगलं, पण आता तुम्ही चांगलं काम करा, मला वाटतं तुम्ही चांगलंच काम कराल म्हणून तर
<laughs> तुम्हाला कुठं मला पैसे द्यायचे? <laughs> हां?
म्हणजे कोणाला पैसे द्यायचे मग?
नाही नाही, मला दमान द्यायचे, दमान. हां, हां.
हा, दमाना म्हणजे हे बघा, आता तुम्ही चांगलं जर काम केलं लगेच तुमचे पैसे आम्ही देऊन टाकू, नाही ठेवणार.
तुम्हाला जर फरशी वगैरे टाकायची असेल तर ती मी घेऊन येईन, काय अडचण नाही.
म्हणजे तुमच्या ओळखीनुसार का?
हां, आपलं खातं, हां.
हा, खात्यावर तुमच्या.
दुकान आहे, आपलं दुकान आहे ना.
हो का?
हो.
मग तर चांगलीच गोष्ट आहे आणखीन पण.
<laughs> मस्त स्वभाव आहे बरं का बाई तुमचा.
चालतंय की, काय हरकत नाही. हो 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 हो, चांगलं आहे.
खूप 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 भारी, खूप भारी.
हो ना, हो ना.
मला लय आवडला तुमचा स्वभाव.
अहो मग हात लावून कशाला बोलताय?
<laughs> नाही नाही, लय मुलमुले मुलमुल अंग लागतं तुमचं, लय मस्त गोड गोड वाटतं.
<laughs> हा आहे तसं माझा.
<laughs> बरं, मी काय म्हणतो, तुम्ही मला एक काम केवढं ठरवून देणार आहे?
हं. ते यांच्यासोबत बोला तुम्ही कितीला ठरवायचं काय नाही ते.
तर तो तर तर तो अंदाज किती
बाकीचं काम करून घ्यायचं काम माझं आहे. माझा अंदाज होईल एक 5 लाखापर्यंत.
नाही नाही, 5 लाख नाही, फक्त गावठीची मजुरी किती?
मग? त्यांचे ऐका ना, आता 5 लाखापर्यंत समजा सगळं काम होत असेल, तर मग आता तुम्ही मिस्त्री किती लावणार आहे त्याच्यावर पण डिपेंड आहे ना.
50,000 का 60,000? हं. आता दुसऱ्याने 1 लाख रुपये लावले असेल तुमच्या का, मी 50 देणार आहे आणि 50 ते तुम्हाला काही ठेवून जाणार आहे.
50-50 हजार जातील एकेकाला समजा. हं.
काय करायचं मला, माझा पैसा खर्चा ना मला.
<chuckles> चांगला आहे हो तुमचा स्वभाव, खरंच खूप चांगला आहे हा.
<laughs> हां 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 मग
मला तुमचा स्वभाव खूप आवडला.
एक काम करायचं,
काय?
तुझ्या नवऱ्याकडून पैसे काढून घेतो, तुझंच नाव टाकून घे.
हं.
मला काय करायचं पैशाचं?
म्हणजे तुम्ही काम पण करून देणार, माझा नवरा तुम्हाला त्या कामाचे पैसे देणार समजा, ते पैसे तुम्ही मला देणार.
हो. हं, हं, हं,
तुमचा काय फायदा त्याच्यामध्ये?
हं.
फायदा काय तुमचा त्याच्यात?
तेवढं एकच फक्त.
काय?
हं, एक चान्स.
कसला? कसला चान्स?
काय चान्स राहतो तुला माहिती आहे?
आता तुमच्या मनात मला काय माहिती काय चाललंय.
हं?
अहो, हे हात वगैरे टाकणं कमी करा बरं तुम्ही. असं थांबून पण बोलू शकता ना तुम्ही.
मग तो चान्स आहे ना.
म्हणजे आता समजलं मला तुम्हाला काय म्हणायचंय. तुम्ही इथं काम तर इथं करणार, त्या कामाचे पैसे माझा नवरा तुम्हाला देणार, ते पैसे तुम्ही मला देणार, कोणत्या बदल्यात?
हं.
चान्स.
<laughs>
नाही नाही, हे नाही जमणार बाबा असलं.
क्वालिटी बघ आपली कामाची बाई.
अहो, क्वालिटी वगैरे तुम्ही चांगली द्याल हे मला पण चांगलं माहिती आहे, पण असं कसं जमेल?
हं.
तुम्ही माझ्याकडून चान्स मागताय.
तुम्हाला फरशी फुकाट भेटणार आहे वरून. बाई नाही फरशी तर नाही, तुला वर पाण्याची टाकी, तुला सोलर, सगळं सगळं 4 लाखाचं, 4 लाखाचं सोलरच आहे. बरं टाकी बांधून देणार आहे, त्याला मोटर टाकून देणार आहे.
हो का?
आणि तू जर लयच रुसली ना तर तुला काहीतरी सोन्याची वस्तू करून देणार आहे.
हं. अरे बापरे, म्हणजे मला घर पण बांधून मिळते, बाकीच्या सगळ्या वस्तू पण तुम्ही देणार ना करून, आणि पैसे पण समजा तुम्ही नाही घेणार, आणि त्यांनी दिले तुम्हाला समजा कामाचे ते मलाच देणार तुम्ही.
<laughs> म्हणजे हं. सगळं फ्रीमध्ये, फ्री. इकडून घ्यायचे, या हाताने घ्यायचे आणि हाताने मागं द्यायचे.
<chuckles> हो का?
हं.
चालतंय की मग.
हा तेच तर, म्हणजे तुझी जर खुशी असली तर, नाही तर मग बळजबरी नाही करते आपण, बळजबरी नाही करते.
नाही नाही, चालेल ना मला पण, मग तुम्ही नक्की कराल ना हे सगळं?
हं, हं. नक्की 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 नक्की. हं, हं, हं.
ठीक आहे, चालतंय ना मग. चालतंय.
काय आता चांगलं कामाला वेळ कशाला लावायचा?
हो का?
<laughs>
पण हे अचानक आले तर मग?
नाही काय नाही, मी आहे ना तसं. आलं ते आपल्याकडे ये नाही, या ना, या या ना, इकडे या ना.
<chuckles>
जाऊ द्या, पण तुमचा स्वभाव खूप भारी हो का, मला पटलं एकदम.
हो का?
मजा वाटते, मजा एकदम.
अच्छा.
इंटरेस्ट वाटतो, इंटरेस्ट.
तुमचा पण स्वभाव खूप चांगला आहे, मला पण फार आवडतो.
हा मग आता आपल्याला खर्च करायचा एवढा.
हं, हं.
मग मी काय म्हणतो, आणले का पत्रे आणले?
हो मिस्त्री. हा हा, पत्रे आणले, कोणते आणू?
आता ते कुटिंग पत्रे बंद करा, सिमेंटचे आणा. उन्हाळ्यात तिचे ते बरे राहते.
असं का?
हा.
बरं बरं.
मग सिमेंटचे आणू का?
हा ये ना बाय, मग तिकडं आम्हाला इशी बसवायची इशी.
हा? कुठं?
इकडं माप घेऊन राहिली इशीचा.
असं का?
या का एवढं एवढ्या ठिकाणी इशी बसून जाईल.
वा वा वा, अतिउत्तम.
हा. हा, आणि एक काम करा, ते लाबर डांबराचे वासर वासर विसरू नका.
हा, असं का?
डांबराचे वासर.
हा, मग ते पत्र्यावरून फिट करायला लागेल.
हा, आणि सायकलचं नऊ 10 लगेच टाकून आणा गाडीत.
बरोबर. मग असं करू का?
हम्म.
बरं, येतो मी लगेच.
हा, लवकर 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 जा.
हा
मी काय म्हणतो, लवकरात लवकर आहे बघा, कारण ना माणसं मी आहे ना जवळ 15 माणसं बोलवले मजूर.
हा हा, लवकर लगेच. असं का?
हा, फोन करून.
चालू करा, चालू करा.
हा, पैसे दामाना ते मामी खिशातून पैसे भरत होते.
बरं बरं, चालेल चालेल.
चालेल.
बरं झालं त्यांनी बघितलं नाही, नाहीतर.
बरं मी काय म्हणतो, बघितलं तर आपण काय त्याला मी माझ्यावर कटवलं, पण आता आहे ना, आता त्याला लय साहित्य सांगितले, ते डांबराचे वास इकडे कुठे भेटते नाही, त्याला बराच टाईम लागणार आहे, प्रत्येक वार दुकानामध्ये फिरायला लंबच टाईम लागणार, तर कसा टाईम.
हां. हा का? बर. बरं ठीक.
जाऊन दे बाबा, पण तुला सुंदर दिसते मला.
हो का?
हम्म.
तशी मी आहेच सुंदर.
बरं मी काय म्हणतो, बोलता बोलता आपला टाइमपास होऊन जाईल.
हा का?
ते परत आलं तर परत खेळून उडून कोण ना कोणी येते, नवं काम चालू आहे ना.
हा. हो ना, तेच ना.
कोणा.
अहो इथे कुठे?
मी काय आता ऐक ना, तू ना तिकडे तोंड कर, बाहेर कोणी आलं बाहेरून दिसत.
अहो पण मग इथे कुठे चांगलं वाटतंय का?
बरे काय नाही होत त्याला, काय 5 मिनिटात काम.
हो पण मग
तू अशी राय अशी राय अशी, आणि मग तुला आहे ना बाहेर बरोबर दिसत कोणी आलं का काही काही होईल ना, त्या काय होऊन जातं, त्याला काय होतं.
हो का?
हं?
बरं ठीक आहे, म्हणजे कुणी आला अचानक पण तर समजा मी असं.
मी लगेच अशी गेलो पण एखादं म्हणलं काय म्हणा, काय नाही काय नाही, खिडकीत उभी राहिली म्हणा, सोपं काम आहे एवढं काय.
बरं ठीक. बरं बरं. हा हा ठीक आहे, चालतंय.
हं? हं? चालेल ना लय टपक्या टपक्या, मलाच टाईम नाही तेवढा.
हा, आवरून घ्या पण पण तुम्ही लवकर हं. बरं ठीक आहे.
हं. तर मी काय म्हणतो, आता टाइमपास नको करू. हं?
अहो जसं काही कधी भेटलंच नाही तुम्हाला, असं करताय तुम्ही. थोडंसं हळू करा ना.
हळूच आहे.
अहो बस झालं ना.
अगं आता शिकतं सोलरचं फिटलंय,
मग काय सगळ्या गोष्टींचा फेडणार आहे काय तुम्ही?
एसीचं लय मोठं आहे.
हो का? अहो हळू करा थोडंसं.
तुला फरशी द्यायची ना,
हो का? बस झालं बरं, आता सरका बाजूला.
तुला ती सोन्याची वस्तू करायची ना,
बस झालं बस झालं, आता एवढंच सगळं होतंय. बस करा आता, हळू करा थोडंसं.
पैसे फुकट आहे, फरशी टाकून देणार त्यांना.
अहो हळू ना.
तर ते इतकं चालेल बरोबर हिशोबात आहे.
बस झालं बरं आता.
गवंड्याचे पैसे फुकटच आहे ना.
अहो बस झालं आता. सरका.
बरं मी काय म्हणतो, हां, बघा.
हा बोला ना.
ते आता जातो, 15 मजूर आहे, ती घेऊन येतो आणि लगेच काम चालू करून देऊ.
बर ठीक आहे चालते.
हं? आता काय कोणती वाट पाहायची नाही, आता मी सगळं एंड करून जाणार आहे काम. हं?
हो का?
हं. आणि तुझ्या नवऱ्याला काय सांगू नको अशा गोष्टी.
बर, मी कसं काय सांगणार आहे त्यांना?
हं? बरं तुला ती काय वस्तू घ्यायची, ती सोन्याची काय काय आवडत तुला?
काय आवडतं म्हणजे तुम्ही जे बोलले ते सगळं करावं लागेल ना तुम्हाला.
नाही नाही, काय काय नथ नाही करू का नथ करू का नेकलेस करू?
आता तुम्हाला नेकलेस करा, नेकलेस.
हं?
नेकलेस.
हो.
हे काय ह्याचा माप घ्या ना.
हा बरं, ते चालेल, येऊ का मग?
ठीक आहे या.
हं? येतो घेऊनच येतो लगेच सगळे.
या. हो हो. बाई मिस्त्री तर लय चांगला भेटलाय, फुकटामध्ये काम पण करून देतो बोललाय आणि काम झाल्यावर तो सगळ्या वस्तू पण लावून देतो बोललाय, नेकलेस पण वरून भेटणार मला. चला जाऊ द्या, जी झाली गोष्ट ती झाली, लोकांना थोडी माहित होणार आहे आणि मी थोडी सांगत फिरणार आहे इकडे तिकडे. काय नाही, चला फुकटामध्ये सगळं भेटेल मला काम करून आता. बरे.
कुठे आहे का मिस्त्री?
मिस्त्री का?
हां
आता सगळे आतमधले काम वगैरे बघून मला बोलला मी जाऊन येतो थोडस म्हणून गेला.
हां
आता काहीतरी कामानिमित्तच गेलाय तो पण बघा, आत्ताच गेलाय जस्ट.
हो, पण मग ते काम चालू कधी करणार तो?
अहो काम करणार आहे ते चालू, काम करतो म्हणले ते चालू, पण ते आपल्याच कामानिमित्तानं काहीतरी आणायला म्हणून ते गेलेले आहेत बाहेर.
हं?
तुम्हाला दिसलं नाही का जाताना?
नाही, मी इकडनं बँक बंद आहे, मटेरियल आणता येईना, आता उद्यावरच गेलं.
अच्छा. हो का?
हो.
अरे देवा, मग आता वाढलं का पुढं काम मग आणखीन एक दिवस?
मग आता त्याला नावेला.
जाऊ दे, काही नाही होत, वाढलं तर वाढलं, चांगलीच गोष्ट आहे.
हां
म्हणजे चांगलं तर काम होईल ना आपलं, उगं गडबडीत गडबडीत करून कसं कामाचं घरात काम चांगलं नाही होणार ना मग आपल्या.
नाही, काम तर व्यवस्थित व्हायला पाहिजे. हं
हा तेच ना. मग चला मग आता काय आहे इथलं.
आता जेवण करणं.
जेवण करायला का?
हं?
बरं ठीक आहे चालते, चला मग जेवण बिवण करून घेऊ आपण बी.
हं, चल. जेवण करून घेऊ.
हो हो चला.
अगं शेवंता, शेवंता, इकडे इकडे.
हो बोला ना. आले आले, बोला ना.
अगं दिवस माळवायला चाललाय तो मिस्त्री येतो कधी?
हो तुमचं खरं आहे, दिवस मावळतोय, पण मला तर तो बोलला की लगेच येतो म्हणून गेलेला आहे तो, आपल्या कामासाठी कामगार घेऊन येतो म्हणून गेला होता.
हा
आता काय माहिती कधी येतो तो बी.
आता हे लगेच कधी येणार? लगेच एसटीच्या टोकावर टाकेल राहता. आता मी त्या मिस्त्रीला नंबर आहे त्याचा माझ्याकडं, मग मी कॉल करून बघतो.
नंबर होता का तुमच्याकडे? कॉल करून बघा मग. बघा.
हॅलो.
हॅलो.
अहो मिस्त्री, तुम्ही येणार होते ना लवकर?
नाही नाही, माझं नाही जमणार.
काय?
माझं नाही जमणार.
का बरं नाही जमणार?
अहो, ते आगरे काम कोण उष्ट काम करतो?
अहो आजूर जरी म्हणलं पण तुम्ही हा म्हणले होते ना.
नाही नाही, मी येईन पण पैसा एक महिने नाही आता मा काम चालू खूप.
अहो मग आता आम्ही दुसरा बघून घेऊ का?
हा, तुम्ही बघून घ्या दुसरा.
काय मग आता दुसरा घेऊन बघावं लागेल आपलं.
म्हणजे ते मिस्त्री काय बोलला तुम्हाला?
नाही, अशा अपुऱ्या कामावर आम्ही करते नाही म्हणे.
असं बोलला तो?
हो.
अहो नाही नाही, उगं बोलला असेल तुम्हाला.
हा
येईल तो, मला चांगला माणूस वाटला तो, अन असं कसं आहे?
फोन लावून देऊ का तुझ्याकडं?
अहो नाही नाही, उगं राहू द्या आता, जाऊ द्या.
हा
पण मला तर तो बोललाय लवकर येतो म्हणून.
काय तुमची काही जुनी ओळख आहे का?
येईल येईल तो येईल. नाही हो, कसली जुनी ओळख.
आणि मग कशी काय म्हणजे तोच पाहिजे ना, तो येणारच, आणि एवढी खात्री कशी काय तुला?
नाही नाही, म्हणजे खात्री म्हणजे आता इतका वेळ आम्ही बोललो एकमेकांसोबत आणि त्यांनी मला सांगितलं ना घरात असं करा तसं करा, इथे हे लावा तिथे, चांगल्या चांगल्या आयडिया दिल्या मला, म्हणून वाटलं माणूस चांगला आहे, येईल तो. उगं बोलला असेल तुम्हाला, येईल येईल. आणि अहो, फोन कशाला लावून देताय, राहू द्या, जाऊ द्या.
फोन लावून देऊ का तुला? नाही नाही, मग तुला एवढी खात्री वाटली त्या नुसते दोन शब्द बोलल्यामुळं? हां,
मग असं डायरेक्ट बोलला का तुम्हाला तो की मी?
मी माझं जमणारच नाही म्हणा, तुम्ही दुसरा कारागीर पाहून घ्या.
हा का?
हां, मग आता दुसरा कारागीर पाहायला जावंच लागेल मला.
मग तुम्ही दुसरा कारागीर बघणार आहे का आता?
मग आता काम अपुरं ठेवायचं का आपलं? हां,
हो ते पण बरोबर, पण असे कसे कामगार मिळत आहे काय माहिती आपल्याला. ठीक आहे चालतंय, मग जावा तुम्ही आता दुसरा कामगार बघून घ्या. बघा म्हणलं दुसरा कामगार.
पाहू आता गावात कोणाला तरी विचारायला पाहिजे, एखादा कारागीर रिकामा असं.
हा मग आता अहो मग तुमच्या ओळखीचे भरपूर आहेत ना, कशाला वेळ वाया घालवता रे का? आपलं किती वर्षापासून घर पडलंय माहितीये का बांधायचं, एक जण सुद्धा चांगलं भेटणार झालं आपल्याला घर बांधून दिलं असं.
हो,
तुम्ही जा बरं, घाई करा जरा, जा.
असं करू का?
हा जा बघा दुसरा कामगार बघून घ्या.
बरं येतो, पाहतो मी. हां.
बाई काय भामटा माणूस निघाला हा, एक नंबरचा लफंगा निघालाय. सरळ सरळ म्हणतोय मी येऊ शकत नाही कामाला. आणि मी पण काय विश्वास ठेवून बसले ह्या माणसावर. मला चांगलं विश्वासात घेऊन बोलला की मी घराचं काम करून देतो, सोलर बसवून देतो, काय काय नाही ते बोललाय मला, सोनं नाणं घेऊन देतो, हे सुद्धा घ्यायला निघाला होता. आणि मी पण त्याच्या शब्दामध्ये भाळून गेले, सगळ्या गोष्टी करून पण दिल्या. काही देणं घेणं तर नाही, पण त्यानं सगळं वसूल करून घेतलं माझ्याकडून. कायच करावं बाई, मी अशी कशी त्याच्या शब्दामध्ये आली काय माहिती. हा माणूस ना खरंच एक नंबरचा भामटा निघालाय. जाऊ दे आता, काय झालं ते झालं, झाकली मूठ झाकली, इकडं नको तिकडं नको, कोणाला सांगायची गरज नाही, मी कशाला सांगत फिरू इकडं तिकडं. पण काय झालं हे माझ्यासोबत असं, काय करू देवा. आला आणि फुकटमध्ये मजा मारून गेला. अरे देवा.